Good morning. सकाळी लवकर उठले की कामं पण कशी पटापट होतात ना. म्हणजे ना मी जोपर्यंत आवरत होते तोपर्यंत ना आशूच्या बाबांचा आणि आशूचा नाश्ता झालेला आहे. त्या दोघांनी छान असा नाश्ता केलेला आहे. तोपर्यंत म्हटलं की आपण भाजीची प्रिपरेशन करावी. कोबी मी ना गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे आणि मेथीची भाजी पण छान अशी धुवून ठेवलेली आहे. पटकन भाजी ज्या आहेत त्या फोडणीला द्यायच्यात आणि एक्स्ट्राची एक दोन कामं काढून ठेवलेली आहेत. पण मूड झालं तर करेल, नाही तर मी करणार पण नाही. हाय हॅलो नमस्कार, welcome back to माझ्या. कसं आहे सगळे? I hope तुम्ही खूप छान मस्त आणि मजेत असाल. सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि ना आज माझा ना स्वयंपाक पण ॲज युजल लवकर झालेला आहे. सकाळी नाश्ता पण लवकर झाला होता, त्यामुळे स्वयंपाकाला लगेचच लागले. बाकीचं काही काम केलेलं नाही आहे मी. आशूची आंघोळ बाकी आहे, पण आधी म्हटलं की स्वयंपाक करून घ्यावा आणि त्याच्यानंतर मग कचरा टाकायला खाली जाणार आहे. मग त्याला पण जे ते खेळून आणणार आहे आणि त्याला आणल्यानंतर मग त्याला आंघोळ वगैरे घालणार आणि मग गरमागरम जे ते चपात्या करणार आहे. असं काहीच जे आहे ते रुटीन आहे. एक दोन कामं एक्स्ट्राची मी ठरवली की करायची आहेत म्हणून, तशी जर नाही केली तरी आत्ता त्याची गरज नाही एवढी करायची, पण ठरवली की करायची म्हणून जर मला असं वाटलं की वेळ मिळाला की ही कामं मी करणार आहे. म्हणजे मला जो जे आहे ते एक कपाट आवरायचं आहे माझं, पण आशूचे बाबा जे आहेत तिथं काम करतात, त्याच्यामुळे मला त्या बेडरूममध्ये जाता येणार नाही. त्याच्यामुळे मला ते बेडरूम म्हणजे त्या ते कपाट काही आवरता येणार नाही. त्याच्यामुळे मला ते कपाट सुट्टीच्या दिवशी जे आहे ते आवरावं लागेल. एक मोठा बेडरूम जो आहे तो मी ऑलरेडी आवरला होता, डीप क्लीन वगैरे सगळा केला होता. हां, हॉल पण मी सगळा जो आहे तो क्लीन केला होता. किचनमधलं जे आहे ते मला थोडंफार आवरायचं आहे, पण आहे ना मी जे काही किचनसाठी मागवलं होतं ते अजून आलेलं नाही आहे, त्यामुळे ते काम एक पेंडिंग आहे. जेव्हा मग किचनचा वॉलपेपर येईल तेव्हा मला किचनचं सगळं आवरावं लागणार आहे. त्याच्यामुळे एक्स्ट्राची अशी आज काही कामं नाही आहेत माझी. आणि मला एक ना स्टोरेज बॉक्स पण हवा आहे, जो की मला बाहेरून आणायचा आहे पण मिळत नाही आहे. म्हणजे त्यासाठी मला बाहेर ते जे आहे जावं लागेल आणि बाहेर ते अजून तरी काही आमचा प्लॅन नाही आहे जायचा, त्यामुळे ते एक काम राहिलेलं. कारण मला बरंच जे आहे ते माझं देवाचं सामान जे आहे समई किंवा एक्स्ट्राचं जे एक्स्ट्रा सामान असतं देवाचं ते त्या बॉक्समध्ये ठेवून द्यायचे, ते पण एक काम आहे मला. पण ते बाहेर ते गेल्यानंतर जेव्हा बॉक्स घरात येईल तेव्हा ते काम करायचे. आणि आता माझा ना ऑलमोस्ट जो आहे तो हां ऑलमोस्ट जो आहे तो सगळा स्वयंपाक झालेला आहे. म्हणजे फक्त जे आहे ते चपात्या करायच्या बाकी आहेत आणि भांडी जी आहे ते घासायची आहेत आणि आशूला जे आहे ते बाहेर ते घेऊन जाईल. माझी काल बहीण आली होती, म्हणजे ते इकडे फिरायला आले होते आणि येता येता जे आहे ते भाजीपाला घेऊन आले होते माझ्यासाठी. त्याच्यामुळे बराचसा जो आहे तिनं भाजीपाला आणला होता, म्हणजे खूप जास्त प्रमाणात जो आहे तो तिनं भाजीपाला आणला होता काल. आणि तो रात्री मला अकरा वाजले तो सगळा भाजीपाला वेगवेगळा करण्यामध्ये तो भाजीपाला वेगळा केला. मेथीची भाजी खूप सारी आणली होती, म्हणजे आपल्या इथे ज्या मिळतात ना चार ते पाच पेंड्या त्या प्रमाणात जे तिनं मेथीची भाजी आणली होती. ती काल रात्रीपर्यंत सगळी मेथीची भाजी निवडली आणि आज मस्तपैकी त्याची मेथीची भाजी केली. आणि बे भाजी एवढी कोवळी एवढी कोवळी आहे ना की असं दिसायला खूप जास्त दिसते, पण जेव्हा मी केली पण जेव्हा मी भाजी केली ती अगदीच थोड्या प्रमाणात झालेली आहे. आणि खूप साऱ्या पावट्याच्या शेंगा आणल्या होत्या. राजमा जो असतो ना, घेवडा, वाघा घेवडा म्हणतात आमच्याकडे त्याला, तो आणलेला आहे. जो साधा घेवडा असतो श्रा आपला संक्रांतीच्या वेळेस करतो घेवडा, तो घेवडा आणलेला आहे. वाटाणा आहे तो आणलेला आहे. बीट आहे, लसूण आणला होता, अद्रक आणलं होतं. म्हणजे सगळं जे आहे ते घरचं ते घेऊन आली होती. आणि ते काल सगळं वेगळं वेगळं केलं आणि थोडंसं म्हणजे खूप जास्त प्रमाणात आहे, त्याच्यामुळे एवढं काही आम्हाला सरणार नाही आहे. त्यामुळे ते ना थोडंसं शेजारी ते मला द्यायचं आहे, कारण त्यांना पण म्हटलं की देऊन टाकावं, ते संपवावं, कारण घरचं आहे आणि ऑर्गॅनिक आहे, त्याच्यामुळे असं नाश करणं व्यवस्थित बरोबर नाही दिसत, त्याच्यामुळे त्यांना पण जे आहे ते द्यायचं आहे मला. ते एक काम आहे. आता पटकन म्हटलं की भांडी घासावीत आणि आशूला जे आहे ते भारती घेऊन जावं आणि ते एक काम जे आहे ते भाजी द्यायचं काम करावं, एवढी जे आहे ते काम करते.
आणि मी ना सगळ्या सुक्याच भाज्या केलेल्या आहेत, म्हणजे मेथीची भाजी ती आहे ती सुकी आहे, कोबी पण जो आहे तो सुक्का केलेला आहे आणि भात लावून ठेवलेला आहे. पण आता ना हा भात खायचा कशासोबत ना हा खूप मोठा प्रश्न आहे. आता म्हटलं की छानपैकी असा फोडणीचा भात करावा आणि त्याच्यानंतर चपात्या कराव्यात. आणि ही जी बेसिनमधली भांडी पडली ते नंतर सगळे एकदम घासेल. आणि कालपासून ती न्यूज कळाली आहे ना अजितदादांची, तेव्हापासून आहे ना घरामध्ये ना सगळ्या त्याच बातम्या चालू आहेत. म्हणजे मोबाईल जरी बघत असलो ना तरी त्याच बातम्या बघतोय. इंस्टाग्राम स्क्रोल केलं तरी तेच जे आहे ते येते फीडमध्ये. आणि टी व्हीला तर आशूच्या बाबांनी कंटिन्यू तेच लावून ठेवलं होतं, सकाळी ते बघायला नव्हते, त्याच्यामुळे त्यांचं आत्ता जे आहे ते बघणं चालू होतं. मी पण थोडा वेळ जे आहे ते बघायला बसले होते, पण परत म्हटलं की चला आपली जे आहे ते खूप सारी कामं पेंडिंग आहेत, ती कामं करावीत पहिली. आणि ह्या कपड्यांच्या घड्या आहेत ना मला आहे ना घालायचं एवढं जास्त जीवावरती येतं, पण तरी म्हटलं नाही, रोजची कामं वेळेवरती केली ना की मग ना कामाचा भार जो आहे तो हलका होतो.
मी ना आज ठरवलं होतं की एक दोन कामं एक्स्ट्रा करायची, पण आहे ना अजिबातच मूड झाला नाही. आणि असं वाटलं की ती कामं काही आत्ता एवढ्यात नाही केली तरी चालेल, त्याच्यामुळे ना मी ती कामं केलीच नाहीत. म्हटलं की जाऊ देत. कपाट आवरायचं होतं पण ते सुट्टीच्या दिवशी म्हटलं आवरावं, जेणेकरून आशूचे बाबा जे आहे ते घरी असतात, त्याच्यामुळे आशूला पण घेतील आणि तो रूम जो आहे तो मग मोकळा असतो, त्यावेळेस ना ते काम करता येईल. म्हटलं आता काही लगेचच नको. तसंही मला कपड्यांच्या घड्या घालायला खूप जास्त कंटाळा पण येतो आणि त्या कपाटामध्ये तसंच झालेले सगळे कपडे जे आहेत ते आहेत ना पुन्हा एकदा असे घड्या विस्कटलेले आहेत. आणि होतं ना असं की जेव्हा कार्यक्रम असतात ना तेव्हा ना आपण सगळे कपडे जे आहेत ते खाली काढून घेतो, सापडत नाहीत म्हणून आपल्याला, किंवा मग हे घालायचं का ते घालायचं असा विचार करतो, त्याच्यामुळे सगळे कपड्यांच्या ज्या घड्या आहेत त्या खालीवर होऊन जातात. आणि एकदा का कपड्यांच्या घड्या खालीवर झाल्या की मग आहे ना कपाट असं खा असं काय म्हणतात त्याला अस्ताव्यस्त व्हायला वेळ लागत नाही, त्यामुळे तसंच काहीसं त्या कपड्याचे हाल झालेले आहेत.
आणि आज
आशू ना दिवसभरात जो आहे तो फक्त या बिस्किट पुड्यांसोबत खेळलेला आहे. म्हणजे ना सगळे जे आहे ते बिस्किट पुडे असे डब्यातून काढून घेऊन येत ना एकावरती एक रचायचं काम त्याचं चालू आहे. आणि जोपर्यंत मी त्याला ना अप्रिसिएशन देत नाही आहे ना की अरे वा छान छान, तोपर्यंत ना त्याचं असं म्हणणं असतं की बघ माझे बिस्किट पुडे बघ मी किती छान खेळतोय असं तसं. पण ना तो आहे ना काय गुंतला म्हणजे एका गोष्टीमध्ये एवढं जास्त गुंतून जातो ना की ना काही विचारायचंच नाही. मग मला त्याला जे आहे ते वेगळ्या गोष्टींमध्ये असं आहे ना त्याचं लक्ष मूव ऑन करावं लागतं.
किंवा ना त्याला असं सांगावं लागतं की आता आहे ना हे बास झालं खेळायचं, आता वेगळं काहीतरी खेळ म्हणून. सगळं काम आहे ना आवरलं, जेवण वगैरे सगळं झालं होतं. आता म्हटलं थोडा वेळ तरी आहे ना आपल्याला मिळायला पाहिजे, त्याच्यामुळे आता मी निवांत सगळं आवरून ना जरा वेळ बसलेली आहे. हा क्यूब मला बऱ्याच दिवसातून दिसला, म्हणजे आशूने कुठेतरी टाकून दिला होता आणि आज नेमकं जे आहे ते मला घर आवरताना सापडला. म्हणजे ना मी खोल्या लोटून घेत होते ते ना टेबल खाली ना हा क्यूब केला होता. मग म्हटलं की त्याला थोडा वेळ जो आहे तो क्यूबसोबतच खेळत. गेल्याच्या गेल्या वर्षी म्हणजे जेव्हा आशू पोटामध्ये होता ना तेव्हा ना मी हे क्यूब सॉल्व करत होते आणि तेव्हा माझ्याकडून होत होता. आणि आता बऱ्याच दिवसातनं जो आहे तो हा क्यूब माझ्या हाती मिळाला आहे. म्हटलं की बघूयात पुन्हा एकदा आपल्याला काही आठवते की नाही. म्हणजे ना याचे पण अल्गोरिदम असतात, त्यामुळे ना पहिल्या दोन जे लेअर असतात ना क्यूबचे ते मला इझिली सॉल्व करता येतात, पण तिसरी जी लेवल असते ना ती थोडीशी हार्ड आहे आणि त्यामुळे ना लक्षात राहत नाही की म्हणजे दोन तीन वर्षापूर्वी मी हे सॉल्व केलं होतं, त्याच्यानंतर आता खरंच माहीत नव्हतं की हे माझ्याकडून सॉल्व होईल की नाही. आणि आणखीन एक असाच क्यूब आहे घरात, पण आहे ना आशूने त्याच्यातनं सगळे जे म्हणतात ना कलरचे ते निघतात, म्हणजे तो क्यूब जो आहे तो थोडा सैल झाला, त्यामुळे ना आशूने तो सगळा असा फोडून टाकलेला आहे, त्यामुळे त्याच्यावरती ना एवढं छान असं सॉल्व करता येत नाही. पण आहे ना आशूला मी तो देऊन देते, म्हणजे ना मी आता हा क्यूब सॉल्व करते आणि त्याला पण पाहिजे होता, त्यामुळे ना तो जुना क्यूब आहे तो त्याला मी देऊन दिला होता आणि माझं बघून त्याचं पण जे आहे त्या क्यूबसोबत खेळणं चालू होतं. लहान मुलांना जेव्हा आपण एखादं खेळणं देतो तेव्हा ते किती त्या खेळण्यांसोबत खेळतात ना, म्हणजे ना दोन तीन दिवस जे आहे ते कंटिन्यू त्या खेळण्यांसोबत खेळत बसतात. माझं पण आज असंच काहीसं झालं आहे. मला ना हा क्यूब सापडला आहे आणि मी बघा आशूसोबत खेळायचे ना विसरून गेले आणि माझं माझं जे आहे ते चालू आहे. म्हणजे ना टी व्ही मी लावून दिलेला आहे, टी व्ही तर अजिबातच मी बघत नाही आहे, पण ना शब्द जे आहे ते कानावरती पडत आहेत. म्हणजे ना दिवसभर जे आहे ते त्या न्यूज चालू होत्या, मग म्हटलं की जरा वेगळं काहीतरी लागावं. मस्तपैकी जो आहे तो साऊथचा पिक्चर चालू आहे, बघत तर काही नाही आहे मी, पण ना ऐकते मात्र आणि ना सगळं लक्ष जे आहे ते माझं क्यूबकडे. आशूला पण मी जो तो जो आहे तो जुना क्यूब दिलेला आहे आणि तो पण जो आहे तो मस्तपैकी खेळतो आहे आणि माझं तर आहे ना सगळं क्यूबकडे लक्ष, म्हणजे ना हा सॉल्व कसा करता येईल आणि आपल्याला आठवते की नाही तेच माझं जे आहे ते याच्याकडे लक्ष चालू आहे. आणि होतं असं बऱ्याच वेळा की ना एखादी गोष्ट आपल्याला मिळाली ना की ना मग आपण नाही ना बराच वेळ जो आहे त्या गोष्टीमध्ये गुंतून राहतो जोपर्यंत ती गोष्ट पूर्ण होत नाही तोपर्यंत. आता ना हा क्यूब जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत माझं याच्यामध्येच लक्ष जे आहे ते लागून राहणार. आणि शेवटची जर जी मला फेज आहे म्हणजे लेअर जो आहे जर तो माझ्याकडून नाही कंप्लीट झाला तर मला ना मोबाईलवरती बघावं लागेल की तो कसा कंप्लीट करायचा आणि कसा नाही. ते इथपर्यंत जे आहे ते माझं ना असं होत राहतं की ना जोपर्यंत शेवटपर्यंत पूर्ण क्यूब सॉल्व्ह होणार नाही तोपर्यंत त्याच्यामध्येच लक्ष जे आहे ते लावून घ्यायचं.
फायनली.
फायनली माझ्याकडून क्यूब सॉल्व्ह झालेला आहे. म्हणजे ना एवढा आनंद झाला ना मला क्यूब सॉल्व्ह केला याचा नाही की मला ना काहीतरी लक्षात आहे त्या गोष्टीबद्दल याचा ना जास्त आनंद आहे. म्हणजे ना मला असं वाटत होतं की मी ना ही गोष्ट विसरून गेलेली आहे, पण ना डोक्यात थोडंसं जे आहे ते ताण टाकला आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ऑटोमॅटिक आठवायला लागल्या आणि ना हा क्यूब पण जे आहे ते मी सॉल्व्ह केलेला आहे. आणि I hope तुम्हाला हा छोटासा जो व्हिडिओ आहे तो आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.